दोन व्यक्तीच्या उत्पन्नामधील तुलना दिलेली आहे. आपल्याला वाटतं प्रश्न खूप सोपा असेल आणि त्या पद्धतीनेच उत्तर येईल, तसं नाहीये, फक्त फॉर्म्युला माहीत पाहिजे. प्रश्न बघा काय आहे. ए या व्यक्तीचे उत्पन्न बी या व्यक्तीच्या उत्पन्नापेक्षा, बघा कंपॅरिझन आहे, पन्नास टक्क्यांनी कमी आहे, तर बी चे उत्पन्न ए च्या उत्पन्नाच्या किती टक्के जास्त आहे? आपल्याला वाटतं उत्तर पन्नास टक्केच असणार, कारण एकाचं दुसऱ्यापेक्षा पन्नास टक्क्यांनी कमी, दुसऱ्याचं त्या याच्यापेक्षा पन्नास टक्क्यांनी जास्त. चूक. पन्नास टक्के आपण बघा ना, पहिलं ऑप्शन पन्नास टक्केच आहे, चुकणार ते उत्तर. आता याच्यामध्ये विचारले काय, किती टक्के जास्त, तर टक्क्यांनी जास्त. याचा फॉर्म्युला काय आधी बघून घ्या. तर तो आहे शंभर गुणिले टक्का, जो काही टक्का दिलेला आहे, आणि खाली शंभर वजा टक्का. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे जास्त आहे तर खाली वजा येणार. प्रश्नामध्ये जर इथे कमी असतं तर इथे प्लस आला असं लक्षात ठेवा. तर आता शंभर गुणिले कोणता टक्का दिलेला आहे, पन्नास, आणि खाली शंभर वजा पन्नास. आता शंभर गुणिले पन्नास मी तसंच ठेवतो आणि खाली शंभर वजा पन्नास पन्नास आहे, पन्नास पन्नास कॅन्सल. उत्तर काय आलं? उत्तर आलं शंभर, जे आहे ऑप्शन क्रमांक तीन. बघा किती सिंपल आहे, येते लक्षात. तर आता तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये मला किती टक्क्यांनी जास्त याच्या जागी किती टक्क्यांनी कमी आणि टक्का सेमच घ्या, त्याचं उत्तर काढा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.